प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 मार्चच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता मुक्ता असं काही डोकं लढवणार आहे की ज्याच्यामुळे सावनी या सगळ्यामध्ये आता सईची स्वतःहूनच कस्टडी सोडणार. इकडे मुक्ता मिहीर आणि कोमलकडे येते आणि त्यांना आपला प्लॅन समजावून सांगते आणि जर का तुम्ही या सगळ्यामध्ये सईला आपल्या घरात आणलं तर माझ्यासाठी खूप खूप चांगलं होणार आहे, म्हणजे मी तुमच्यासमोर हात जोडते. मिहीर म्हणतो, वहिनी तुला हात जोडायची खरंच काही गरज नाही आहे, पण सावनी इकडे येईल का, म्हणजे सावनी इकडे का येईल? यावरती मग मात्र आता ती सांगायला लागते, खरं सांगू का तर सावनीसाठी अशी सिच्युएशन क्रिएट करायची की तिला राहण्यासाठी घर हवं आहे आणि ही सिच्युएशन आपण क्रिएट केल्यावरती तिच्याकडे राहण्यासाठी घर म्हणजे फक्त तुझंच घर आहे ना, त्यामुळे तू काळजी करू नकोस, ती इकडेच येणार. यावरती मिहीर म्हणतो, पण ही या सगळ्यासाठी तयार होईल का? यावरती सावनी म्हणते, तू काळजी करू नकोस, मी तुला तेच सांगते आहे, मी सावनीला चांगली ओळखते, ज्यावेळेला तिच्यासमोर कोणताही दुसरा पर्याय उरणार नाही ना त्यावेळेला सावनी या गोष्टीसाठी नक्कीच तयार होईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता मिहीर आणि कोमल या दोघांनाही तयार करते, जेणेकरून या सगळ्यामध्ये ती आता सईला या घरामध्ये आणू शकेल आणि पुढचा प्लॅन चालू होतो. ज्या वेळेला सावनी आपल्या रूममध्ये असते, छानपैकी मॅनिक्युअर पेडिक्युअर करत असते आणि आपल्या डोळ्यांना फेस पॅक लावून बसलेली असते, त्याच वेळेला मुक्ता आता पत्रकारांना घेऊन तिकडे एंटर करते. मुक्ता ज्या वेळेला पत्रकारांना घेऊन एंटर करते त्याच वेळेला आता मुक्ता सांगायला लागते, बघा बघा ही बाई या सगळ्यामध्ये दिवस रात्र ती हॉटेलला राहत आहे आणि हॉटेलला ज्या वेळेला राहते त्यावेळेला ती माझ्या मुलीला सुद्धा आता इथेच ठेवत आहे, म्हणजे हिचं हे वागणं किती चुकीचं आहे. आडनिड्या वयाच्या मुलाला घेऊन राहणं ठीक आहे, पण वाढत्या वयाच्या मुलीला हॉटेलमध्ये घेऊन राहणं, त्याला या सगळ्यामध्ये इथलं खाणं देणं, पौष्टिक खाणं न देणं, हे सगळं असल्यामुळे ती माझ्या मुलीची हे करण्यासाठी इकडे सक्षम नाही आहे हे मला दाखवायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी बघा कसा पसारा मांडलाय. या बाईला स्वतःच्या मेकअपपासून फुरसत असेल तर ही माझ्या मुलांकडे बघेल ना. आणि सईला एका हॉटेलवरती आणून ठेवलं ही गोष्ट किती चुकीची आहे ही गोष्ट सगळ्यांनाच समजू शकते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली सावनी सांगायला लागते, बंद करा हे सगळं, बंद करा, मला तुमचं काहीही ऐकायचं नाही आहे. असं म्हणत सावनी आता बंद करा बंद करा. मुक्ता म्हणते, ऑलरेडी जे कॅप्चर व्हायचं आहे ते कॅप्चर होऊन झालेलं आहे, त्यामुळे आता काहीही झालं तरी गोष्टी बंद होणार नाही आहेत किंवा या गोष्टी आता चालूच राहणार. त्यावरती सावनी गडबडते आणि ती सांगायला लागते, चला चालते वा, आणि ती पत्रकारांना घालवून टाकते. त्यावरती मग मात्र मुक्ताला ती म्हणते, काय चाललंय तुझं, तू हे सगळं करून काय करण्याचा प्रयत्न करत आहेस, तुला या सगळ्यामध्ये मला काय बदनाम करायचं आहे आणि बदनाम करून माझ्याकडून सईची कस्टडी काढून घ्यायची आहे का?
त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते सावनी, अगं तुला साधी अक्कल नाही आहे का की वाढत्या वयाच्या मुलीला घेऊन तू हे असं इथे राहतेस? या गोष्टी कितपत योग्य आहेत ग? अगं हे स्वतःचा मेकअप, स्वतःचं हे सगळं करण्यापेक्षा तुला एक गोष्ट महत्त्वाची सांगते, मुलीचा अभ्यास घे, तिच्यावरती संस्कार कर आणि या सगळ्या गोष्टी तुला जमत नसतील ना तर कशाला सईची कस्टडी ठेवती आहेस? असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, हे बघ तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीयेस, निघ इथून, सई तुला कोणत्याही परिस्थितीत भेटणार नाही. असं म्हणत मग मात्र ती आता मुक्ताला घराबाहेर काढते. मुक्ता बाहेर येते खरी आणि पाहते तर काय, इकडे आता ते पत्रकार, ज्या पत्रकारांना मुक्ताने ॲक्च्युली ते ॲक्टर असतात त्यांना बोलवलेलं असतं, मुक्ता त्यांच्यासोबत बोलायला लागते आणि मुक्ता त्यांचे आभार मानते, खरंच तुम्ही इकडे आलात आणि माझ्यासाठी खूप मोलाचं काम केलंस, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, असं म्हणत मुक्ता त्यांचे आभार मानते. आणि त्याच वेळेला सई आता स्कूलमध्ये एकटीच चाललेली असते, स्कूलमधून घरी. ना सावनी तिला न्यायला येत असते ना सावनी तिला या सगळ्यामध्ये आता हे करत असते. तोपर्यंत सई तिकडे येते आणि खाली चिखल असतो, चिखलामध्ये सईचा पाय जाणार तोपर्यंत धावत पळत मुक्ता तिकडे जाते आणि सई माऊ थांब असं म्हणत सईला त्या चिखलामध्ये पडण्यापासून थांबवते. सई मुक्ताकडे पाहते आणि तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. पण त्याच दुसऱ्याच वेळेला तिला या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये घडलेला प्रकार आठवतो आणि त्यानंतर मग मात्र आता सई चिडते. चिडलेली सई या सगळ्यामध्ये मुक्ताचा हात झटकते आणि तिकडून निघून जाते, कारण तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त कोर्टामध्ये घडलेला हा सगळा प्रकार असतो. हे सगळं चालू असताना मुक्ताच्या जीवाला खूप वाईट वाटतं. आपल्याला सई माऊला भेटता येत नाही आहे, बघता येत नाही आहे, या गोष्टीचं तिला स्वतःलाच वाईट वाटतं. इकडे तोपर्यंत सावनी आता विचार करत असते, काय नक्की चाललंय ह्या मुक्ताचं, म्हणजे ही आता पत्रकारांना आणून माझ्याकडे घर नाही असं म्हणून सईची कस्टडी घेईल का? नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला सईची कस्टडी हिच्याकडे देता कामा नये. मी काय करू की जेणेकरून या सगळ्यामध्ये मला हे करता येईल असा विचार ती करत असताना आता तिच्यासमोर सहजपणे ऑप्शनच स्वतःच आता येऊन सोपं उभं राहणार असतं, ते म्हणजे अथर्व येणार असतो. पण त्याआधी ती विचार करते की मी या सगळ्यामध्ये हर्षची मदत घेते, हर्षला विचारते की मी काय करू आणि ती हर्षला कॉल करते. हर्ष दारू पिऊन टुल्ल असतो आणि त्याने इकडे मिहिकाला रूममध्ये बंद केलेलं असतं. मिहिका आतून ओरडत असते आणि याने इकडे हे केलेलं असतं, दार लावून घेतलेलं असतं. मग सावनी त्याला फोन करते, कुठे गेलाय हा?
कुठे गेला असेल हा असं म्हणत ती चिडलेली असते आणि आता फोन उचल, फोन उचल असं म्हणत ती आता रागे रागे ओरडत असते. तोपर्यंत हर्ष फोन उचलतो. फोन उचलल्यावरती हर्ष म्हणतो बोल. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी काय चाललंय तुझं, म्हणजे टुल्लू होऊन पडलायस का? अरे तुला जरा तरी जगाचं भान आहे का? इकडे माझ्यावरती काय प्रसंग ओढवलाय हे तुला समजतंय का? असं म्हणत ती त्याच्यावरती ओरडायला लागते. पण हर्षला काही कळत नसतं. तिकडून मिहिकाचा जोराजोरात आवाज येत असतो, इकडून ही बाई ओरडत असते, त्यामुळे त्याला कळत नसतं की आपण कुणाला उत्तर द्यावं. आणि तो म्हणतो चल फोन ठेव तू, मला या सगळ्यामध्ये अशी बोलायला वेळ नाही आहे. यावरती सावनी म्हणते तू असाच आहेस, तू या सगळ्यामध्ये ना ज्या वेळेला गरज असते ना त्यावेळेला कधीही माझी साथ देत नाही आहेस असं म्हणत ती चिडते. तोपर्यंत मग आता मुक्ता इकडे सांगायला लागते सागरला की मी खोट्या खोट्या पत्रकारांना घेऊन आता गेले होते, खोट्या खोट्या पत्रकारांना घेऊन गेले आणि तिकडे सावनीसाठी अशी सिच्युएशन क्रिएट करून ठेवलेली आहे ना की आता सावनी ज्या वेळेला तिकडे मिहीर जाईल त्यावेळेला मिहीरकडे जाण्यासाठी तयार होईल. त्यावरती मग आता सागर तिला सांगायला लागतो, मला एक गोष्ट सांगा तुम्ही की तुम्ही या सगळ्यामध्ये खरे खरे पत्रकार का नेले नाहीत, खोटे पत्रकार दिले आणि उद्या आपल्याकडे काही पुरावा राहिला नाही तर? यावरती आता खरे खरे नेले असते तर आपल्याकडे कोर्टामध्ये सुद्धा सादर करण्यासाठी एक महत्त्वाचा पुरावा राहिला असताना असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला सांगायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते खरं सांगू का सागर, तर खरे पत्रकार नेले असते ना आणि सावनीने आपल्यावरतीच केस करू शकली असती. आता कसं आहे, तिच्याकडे मुळात कोणता पुरावाच राहिलेला नाही आहे की आपण खरे पत्रकार घेऊन तिकडे गेलो होतो, त्यामुळे कसं होईल, आपण तरी तिने कोर्टात दावा केला की ही माझ्याकडे पत्रकार घेऊन आली होती किंवा अजून काही, तरीसुद्धा तिचा दावा पूर्णपणे फेल ठरेल. ज्या वेळेला पत्रकार आलेच नव्हते, कोणत्या ह्याचे पत्रकार आहेत, काय पत्रकार आहेत हे तर काही समोर येणार नाहीच आहे ना, आणि त्यामुळे तिचा डाव पूर्णपणे फेल होईल. हा मी विचार केला. सागर म्हणतो खरंच आहे मुक्ता, तुम्ही किती विचार करता, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्ही आता स्वतःहून ठरवून आणि मनाने व्यवस्थितरित्या करता. खरंच मला तुमची खूप खूप कमाल वाटते. मुक्ता म्हणते माझ्या सईमाऊसाठी इतकं तर मला करायलाच पाहिजे, पण तरीसुद्धा मला टेन्शन येतं, खरंच सईमाऊ माझ्याकडे येईल ना की ती माझ्याशी कायमचं बोलायचं बंद करेल. यावरती सागर म्हणतो तुम्ही चिंता करू नका, ज्याप्रमाणे तुम्ही शार्प आहात ना सईसुद्धा शार्प आहे, सगळ्या गोष्टी नीट होईल, तिला समजेल की तुम्ही तिच्यावरती किती प्रेम करता असं म्हणत आता इकडे मुक्ता ज्या वेळेला पुढे येते त्यावेळेला तिला आता सईच दिसते. एक बड्डे पार्टी चालू असते आणि त्या बड्डे पार्टीमध्ये काही मुलं नाचत असतात, तर तिला तिकडे सईच दिसायला लागते आणि सई दिसल्यावरती मग मुक्ता एकटक तिच्याकडे पाहायला लागते.
आणि मुक्ता आता सई माऊ सई माऊ असं म्हणत पुढे पुढे यायला लागते. तोपर्यंत सावनी आपल्या रूममध्ये असते. काय करू म्हणजे ह्या मुक्ताला हरवण्यासाठी मला आता घर बघायला लागेल का? कारण हिने जर का पत्रकारांच्या मार्फत मी हॉटेलमध्ये राहते हा जर का हे पुढे केला तर मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि हा पॉईंटसुद्धा व्हॅलिड ठरू शकतो. कारण खरंच मी हॉटेलमध्ये राहत असल्यामुळे जर या लोकांनी माझ्यावरती केस टाकली तर नाही नाही, मला आता काहीतरी करायलाच पाहिजे असा विचार करत असताना तिकडे नेमकी बेल वाजते. बेल वाजल्यावरती मिहीर तिकडे आलेला असतो. मिहीर आल्यावरती ती आता मिहीरवरती चिडते आणि तू इथे का आलेला आहेस? तू या सगळ्यामध्ये मला आता कमीपणा द्यायला आणलेला आहेस ना? म्हणजे तुला काय वाटतं की तू इथे येऊन मला चार गोष्टी सुनावशील आणि मी ऐकेन? तुझं काम काय? काय मुक्ताचा मेसेज घेऊन आलायस? यावरती मिहीर म्हणतो, मी कुणाचाही मेसेज वगैरे काहीही घेऊन आलेलो नाही आहे. मी या सगळ्यामध्ये इथे स्वतः आलोय तो एका कारणासाठी. तू अशा पद्धतीने ज्या हॉटेलमध्ये राहतेस ना हे तुझ्यासाठी सेफ नाही आहे. म्हणजे किती दिवस अशी हॉटेलमध्ये राहणार आहेस, किती दिवस हा इतका खर्च करणार आहेस आणि किती दिवस हे असं बाहेरचं अन्न खाणार आहेस? त्यामुळे तुला आणि सईला दोघींना पण त्रास होऊ शकतो. आणि मला एक गोष्ट सांग, इतकी हॉटेलची महागडी बिलं तुझी भरतंय तरी कोण? कुणाच्या उपकाराखाली इतकी दाबून राहिली आहेस? हे बघ, कशीही झालीस तरी तू माझी बहीण आहेस. इतके दिवस तू जे काही इकडे राहतीयस ना ती गोष्ट मला अजिबात पटत नाही आहे, म्हणून मी तुला घरी न्यायला आलोय. यावरती सावनी म्हणते, घरी? कुठच्या घरी? तू मला कुठच्या घरी न्यायला आलेला आहेस? तेच घर जे लग्नानंतर तुला सागर कोळीने राहण्यासाठी दिले त्या घरी तू मला घेऊन जाणार आहेस. मिहीर म्हणतो, हे बघ, ते माझं घर आहे, तिथे आता मी आणि माझी बायको राहतो आणि मला असं वाटतं की तू आणि सई दोघींनी तिकडे येऊन राहावं, जेणेकरून या सगळ्यामध्ये तुमच्या दोघींची व्यवस्थितरित्या सोय होऊ शकते. यावरती सावनी विचार करायला लागते. सावनी विचार करते म्हणजे हा बोलतोय त्याच्यात अगदीच काही पॉइंटलेस नाही आहे, म्हणजे याचा विचार अगदी बरोबर आहे. जर का मी ह्याच्या घरी राहायला गेले तर कदाचित मला व्यवस्थित खाणं, घरचं खाणं आणि घरी राहणं हे सगळा प्रकार मिळेल. का नको जाऊ ह्याच्या घरी राहायला, काय करू? आणि मुळातच हा मुक्ताचा प्लॅन जर नसेल तर माझ्यासाठी गोष्टी सोप्याच होणार आहेत ना. मुक्ता या सगळ्यामध्ये का प्लॅन करेल मला मिहीरच्या इकडे न्यायला? म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट करू शकतो की मुक्ताचा हा प्लॅन नसणारच आहे, कारण या सगळ्यामध्ये मुक्ताला काय फायदा आहे? मी जर का उलट घर मिळालं तर हिला पत्रकारांच्या समोर कोणताही हे करताच येणार नाही ना. म्हणजे मी घरात राहते हे सांगेन मी, किंवा ज्यावेळेला ती पत्रकारांना माझ्याविरुद्ध भडकवेल तेव्हा मी तिला बोलेन ना की हे बघ, माझ्यासोबत माझी फॅमिली आहे, आमचीसुद्धा चौघांची युनिटी आहे, आयतं खाणं आयतं राहणं, पैसे भरायला नको, काही करायला नको, आणि परत परत त्या मुक्ताच्या नाकावरती टिचून सईला पण माझ्याकडे मी ठेवीन.
असा विचार आता सावनी स्वार्थीपणे करायला लागते आणि ती विचार करते की चालेल, आता असंच करायचं, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता मिहीरच्या घरी राहायला जायचं, जेणेकरून या मुक्ताची कटकटच राहणार नाही आहे. मुक्ता आपल्याला कोणत्याही प्रकारे अडकवू शकणार नाही. तरीसुद्धा अचानकपणे कशी काय ती राहायला जाणार, आढेवेढे तर तिला घ्यायचेच असतात. त्यामुळे ती म्हणते नाही नाही, मी इथे आहे ती आपली बरी आहे. यावरती मिहीर तिला म्हणायला लागतो, हे बघ तू इथे आहेस ना, या सगळ्यामध्ये सईला पण त्रास होतोय. सई या सगळ्यामध्ये कशा प्रकारे हे सगळं हँडल करू शकेल? इथे हॉटेलमध्ये राहणं, या सगळ्यामध्ये तिचा आता अभ्यास होत नाही आहे, तिला घरचं खाणं मिळत नाही आहे, हे असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी खुश होते. सावनी विचार करते, आयती हातात संधी चालून आली आणि हा मुक्ताचा प्लॅन असणं 100% शक्य नाही आहे, कारण मुक्ता या सगळ्यामध्ये असा प्लॅन करून स्वतःच्याच पायावरती का धोंडा मारून घेईल, नाहीच घेणार. म्हणून हा प्लॅन मुक्ताचा असूच शकत नाही आहे आणि या सगळ्यामध्ये मी आता पूर्णपणे मुक्ताला हरवू शकते. इकडे आता मुक्ता ज्या वेळेला ती बड्डे पार्टी पाहत असते तिला आता त्या ठिकाणी सईच दिसायला लागते. सई दिसत असल्यामुळे मुक्ता आता तिच्याकडे एकटक पाहते आणि त्यावेळेला ती सई नसल्याचं तिच्या लक्षात येतं. मग सागर तिच्याकडे पाहतो आणि मुक्ता, अहो किती सईवरती प्रेम करता तुम्ही, तुम्हाला सगळीकडे सई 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 दिसत आहे. मुक्ता म्हणते, माझ्या काळजाचा तुकडा आहे तू. या सगळ्यामध्ये सई माऊ ज्यापर्यंत मला आता भेटत नाही आहे, माझ्यासोबत येत नाही आहे, मला खूप वाईट वाटत आहे. सागर म्हणतो, झालं, आताचे दिवस संपलेले आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. आणि असं म्हटल्यावरती मुक्ता खूपच खुश होते. त्यावरती सागर तिला सांगायला लागतो, मला मिहीरचा कॉल आला होता आणि या सगळ्यामध्ये सावनीकडे त्या सावनी त्याच्याकडे जायला तयार झाले. मग मात्र आता मुक्ताला जिंकल्याचं फील येतं. काय, सावनी जायला तयार झाले म्हणजे आता सावनी इकडे जाणार आणि सईची काळजी मिटलेली असते, कारण तिकडे कोमल आणि मिहीर हे दोघंजणं सईची काळजी घ्यायला समर्थ असतात आणि त्यामुळे आता एका सेफ एन्व्हायरमेंटमध्ये सई वाढणार असते, सई राहणार असते आणि म्हणून आता मुक्ता खूप खुश होते. खुश झालेली मुक्ता आता सागरला म्हणते, मला ना आता सईची चिंता नाही आहे, पण मला एक वेगळी चिंता सतावत आहे. सागर म्हणतो, आता तुम्हाला कोणती चिंता सतावते? त्यावरती मुक्ता सांगते, म्हणजे आता म्हणजे तिने माझ्याबद्दल इतका जो काही राग हे करून घेतलेला आहे ना, त्या रागाला मला आता कसं संपवायचं हे कळत नाही आहे. ती माझ्यावरती चिडले आणि मनामध्ये असाच राग कायम तिने ठेवला तर मला खूपच वाईट वाटत आहे. यावरती सागर म्हणतो, का ठेवेल ती मनात राग? ती मनामध्ये राग तुमच्याबद्दल ठेवणार नाही आहे. तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला दोष देणं बंद करा. यावरती मुक्ता म्हणते, खरंच ना, सई माझ्याबद्दल मनामध्ये राग किंवा अडी ठेवणार नाही ना? सागर म्हणतो, का ठेवेल, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. सई तुमची मुलगी आहे, तिला तुमच्याबद्दल खूप काही प्रेम, आपुलकी, माया वाटते आणि तिला तुम्ही केलेले एफर्ट्स पण दिसतायतच ना. मग जर तुमचे एफर्ट्स तिला दिसत असतील तर या सगळ्यामध्ये ती का बरं तुम्हाला नाकारेल किंवा का तुम्हाला हे करेल, तुम्ही अशी चिंता करू नका.
ही फेजसुद्धा निघून जाईल. ही फेज निघून गेल्यावरती सुद्धा आता तिला या सगळ्यामध्ये समजेल की तिची मुक्ताई तिच्यावरती किती जीवापाड प्रेम करते. असं म्हणत सागर मुक्ताला या सगळ्यामध्ये समजावतो आणि तिला आपल्या मिठीत घेऊन तिला आता सिक्युअर फील करतो. मुक्तासुद्धा सागरच्या मिठीमध्ये विसावते आणि ती विचार करते, बरोबर आहे, सागर म्हणतात तीच गोष्ट बरोबर आहे, या सगळ्यामध्ये मी आता पूर्णपणे सेफ, म्हणजे माझ्या सईला माझ्याकडून मी पूर्णपणे वाचवू शकते. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती खूपच खुश होते. तोपर्यंत इकडे आता सई आई एकविरेकडे प्रार्थना करत असते. आई एकविरेकडे प्रार्थना करत असताना ती सांगायला लागते की माझ्या सई माऊला काहीही करून तू माझ्या ताब्यात आण, कारण ती सावनी तिच्यासोबत किती चुकीचा प्रकार करते ही गोष्ट मला माहिती आहे. काहीही झालं तरी एका आईला हरू देऊ नकोस. ही आई आता हरण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी आलेली आहे. माझ्या सई माऊला इकडे आण आणि काहीही करून माझ्या सई माऊला या सगळ्यामध्ये आता एक चांगलं भविष्य मला द्यायचं आहे. असं म्हणत ती आई एकविरेकडे प्रार्थना करत असताना फायनली इकडे सावनी सांगते, ठीक आहे, मी तुझ्यासोबत येण्यासाठी तयार आहे. तू कोणत्याही ह्याच्यामध्ये एक गोष्ट मला प्रॉमिस कर, मी तुझ्याकडे येईन पण एकाच अटीवरती, एका अटीवरती मी तुझ्यासमोर यायला तयार आहे. या सगळ्यामध्ये तू तू तुझ्या घरामध्ये मुळातच आता प्रवेश द्यायचा नाही आहेस त्या लोकांना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता आणि सागर हे दोघंजणं तुझ्या घरात येणार नाही याची काळजी तू घ्यायची आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो, ठीक आहे, तुझा मी प्रॉमिस पाळेन. तोपर्यंत आता इकडे वेश बदलून सागरने आदित्यची भेट घेतलेली असते. आदित्य म्हणतो, पप्पा तुम्ही तर खूप मोठे जादूगारच आहात. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो सागर, मग मी वेश पलटून आलेलो आहे ना, वेश पलटून आल्यामुळे तुला या सगळ्यामध्ये वेश पलटला नसता तर कसं कळलं असतं आणि इतकी धमाल कशी आली असती. आता हा वेश पलटण्याची ही सगळी आयडिया आवडते ती म्हणजे मुक्ताला. मुक्ता विचार करायला लागते, हा वेश पलटून मी सुद्धा जर का सई माऊला भेटायला गेले तर अशी ती मला भेटायला नकार देते आहे, तिचा माझ्यावरती राग आहे, पण जर का मी वेश पलटून गेले तर कदाचित ती या सगळ्यामध्ये आता माझा स्वीकार करेल. मुक्ताच्या डोक्यात भन्नाट युक्ती येते आणि मुक्ता वेश पालटून आता सईला भेटायला निघालेली असते. वेश पालटून आलेल्या मुक्ताला सई ओळखू शकेल का आणि आता नाही ओळखलं तर तिच्यासोबत चांगला टाईम घालवू शकेल का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.